दुर्दैवाने दोन हजार एकोणीस नंतर आत्तापर्यंत महानगरपालिकेने बी एस टीला नवीन गाडी विकत घेण्याकरिता एक साधा रुपया दिलेला नाही. आणि आज परिस्थिती ही आहे की बी एस टीकडे स्वतःच्या मालकीच्या फक्त एक हजार अठ्ठ्याहत्तर गाड्या शिल्लक आहेत आणि जर एकही गाडी अजून विकत घेतली गेली नाही वर्षभरात तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला, म्हणजे किती तेरा बारा तेरा तेरा चौदा महिने बाकी आहेत, बी एस टीकडे स्वतःच्या मालकीच्या फक्त दोनशे एक्कावन्न गाड्या शिल्लक राहतील. म्हणजे आठ टक्के जेवढ्या गाड्या असल्या पाहिजेत त्याच्या तुलनेत फक्त आठ टक्के गाड्या शिल्लक राहतील. आणि आमचा दावा आहे की त्यानंतर म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर बी एस टीची ही सेवा मुंबईकर जनतेला मिळणार नाही, बंद होईल. जनतेवर वेगवेगळ्या कामांसाठी मुंबई महानगरपालिका पंचेचाळीस हजार कोटी खर्च करते. तर त्या बजेटमध्ये तुम्ही जर दरवर्षी अडीचशे तीनशे चारशे कोटी जर नवीन बसेस घेण्याकरिता प्रोव्हाइड करू शकत नाही का? तर आन्सर is सोप्याने इझी आहे, म्हणजे सहज शक्य आहे. मग का केलं जात नाही?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery, we change nature every month. Friends Villa, Lifeline Services, Smit Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बी एस टी टिकली पाहिजे, बी एस टीची बस रस्त्यावर धावली पाहिजे, सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी ही बी एस टी आपली लाईफलाईन मुंबईची मानली जाते. अनेक गोरगरिबांनी, मध्यमवर्गीयांनी या बेस्टचा प्रवास करून संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं, त्याच्यामुळे ही आपली लाडकी बेस्ट सेवा आता कधीतरी लोप पावणार, बी एस टीचे डेपो विकले जाणार, अनेक भ्रष्टाचाराचे मामले याबाबत उलटसुलट चर्चा इतर माध्यमांच्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून चर्चेला जात असतात. हाच विषय घेऊन आपण आता आलेलो आहोत. आपल्यासोबत जे कामगार नेते shashank rao आहेत, बेस्टचे मान्यताप्राप्त युनियनचे ते प्रमुख नेते आहेत. सर, स्वागत आहे आपलं. हा विषय माध्यमांमध्ये वारंवार चर्चेला जातोय की या बी एस टीला कुठेतरी नाहीसा करण्याचा डाव रचला जातोय, कोणाकडून काय याचं काय स्पष्टीकरण नाही आहे. सर, काय सांगताय, काय भावना आहेत? ही लाडकी बेस्ट आपली ही टिकली पाहिजे, जगली पाहिजे, हा आत्ताचा आपल्या ह्या मुलाखतीचा विषय आहे. सर बोला.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery, we change nature every month.
असं आहे की बी एस टी ही मुंबई महानगरपालिकेने मुंबईकर जनतेला पुरवली जाणारी अत्यावश्यक सेवा आहे आणि ही सेवा पुरवण्याची पूर्ण जबाबदारी ही मुंबई महानगरपालिकेची आहे. आणि ती फक्त अशीच जबाबदारी नाही आहे, तर वाहतूक अत्यावश्यक वाहतूक सेवा पुरवण्याची जबाबदारी मुंबई महानगरपालिकेची, त्यांचा जो कायदा आहे अठराशे अठ्ठ्याऐंशीचा कायदा, त्याच्यातनं ती दिली गेलेली आहे. आणि ही सेवा मुंबईकरांना मुंबई महानगरपालिका बी एस टी मार्फत देते. ही सेवा अत्यावश्यक असल्यामुळे याच्यामध्ये कुठेही प्रॉफिट आणि लॉसचा प्रश्नच येत नाही, कारण ही अत्यावश्यक सेवा आहे, ही दिली गेली पाहिजे आणि हा मुंबईकर जनतेचा अधिकार आहे. ही सेवा जर व्यवस्थित द्यायची असेल तर गेले सत्याहत्तर वर्ष ही सेवा मिळते आहे. आणि तुम्ही बघाल की सकाळी कोणाला कामावर जायचं आहे तर साडेचार पाचला ही सेवा उपलब्ध आहे. अक्षरशः कानाकोपऱ्यात, म्हणजे एक माणूस जरी बी एस टीच्या बसमध्ये असेल तरी ती सेवा त्याला दिली जाते आणि ही मिळणं गरजेचं आहे. नाहीतर ती व्यक्ती त्याच्या कामाच्या ठिकाणावर पोचणार नाही, मुलं कॉलेजला पोचणार नाही, शाळेत जाऊ शकणार नाही. तर म्हणून ही सेवा आवश्यक आहे. ही सेवा जर तुम्हाला पुरवत राहायची असेल आणि व्यवस्थित जर बी एस टीने द्यायची असेल तर स्वतःच्या मालकीच्या बी एस टीकडे तीन हजार तीनशे सदोतीस बसगाड्या असणं आवश्यक आहे. त्याच्यावर जर पाहिजे असतील तर कॉन्ट्रॅक्टने वगैरे वगैरे तुम्ही घेऊ शकता, पण स्वतःच्या मालकीच्या तेवढ्या गाड्या असल्या गरजेचं, नाही तर ही सेवा तुम्ही त्या दर्जेने देऊ शकणार नाही. आणि आज जी परिस्थिती उद्भवली म्हणजे जर गाड्या स्क्रॅप होतात वयानुसार, तर ते जर स्क्रॅप झाल्या तर नवीन गाड्या घेण्याकरिता मुंबई महानगरपालिकेने पैसे दिले पाहिजेत आणि बी एस टीने नवीन गाड्या विकत घेतल्या पाहिजेत. दुर्दैवाने दोन हजार एकोणीस नंतर आत्तापर्यंत महानगरपालिकेने बी एस टीला नवीन गाडी विकत घेण्याकरिता एक साधा रुपया दिलेला नाही. आणि आज परिस्थिती ही आहे की बी एस टीकडे स्वतःच्या मालकीच्या फक्त एक हजार अठ्ठ्याहत्तर गाड्या शिल्लक आहेत आज घडीला. आणि जर एकही गाडी अजून विकत घेतली गेली नाही वर्षभरात तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला, म्हणजे किती तेरा एक बारा तेरा तेरा चौदा महिने बाकी आहेत, बी एस टीकडे स्वतःच्या मालकीच्या फक्त दोनशे एक्कावन्न गाड्या शिल्लक राहतील. म्हणजे आठ टक्के जेवढ्या गाड्या असल्या पाहिजेत त्याच्या तुलनेत फक्त आठ टक्के गाड्या शिल्लक राहतील. आणि आमचा दावा आहे की त्यानंतर म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर बी एस टीची ही सेवा मुंबईकर जनतेला मिळणार नाही, बंद होईल. आणि म्हणून आम्ही बी एस टी बचाव हे अभियान लोकांच्याच माध्यमातून सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये कुठेही कोणत्याही पॉलिटिकल पक्षाचा सहभाग नाही, कोणत्याही पॉलिटिकल पक्षावर टीका नाही, कारण ही सेवा मुंबईकर जनतेला मिळणं आवश्यक आहे, त्यांचा अधिकार आहे आणि ही सेवा मिळत राहायला पाहिजे.
हे हा उद्देश आहे आणि तो उद्देश घेऊन ही बी एस टी टिकली पाहिजे याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न बी एस टी बचाव या अभियानातनं केला जातो आहे.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
सर, जर ॲग्रीमेंट होती, आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार जर ही ॲग्रीमेंट आहे किंवा हे देणं गरजेचंच आहे महानगरपालिकेने, मग तरी पण महानगरपालिका याकडे कानाडोळा करते किंवा रखडवते का विषय? मग तुमच्यासारख्या नेत्यांना याच्यात सहभागी व्हावं लागतंय. महानगरपालिकेला स्वतःचं स्वतः कळत नाही का? का म्युनिसिपल कमिशनरची याबाबतीत will power कमी पडते? सर, काय सांगाल?
एकूण उदासीन धोरण आहे, कारण की धोरण असलं पाहिजे. तुम्ही प्रायोरिटी कशाला देताय? आता कोस्टल रोड प्रायोरिटी होता, प-, फंड्स दिले जात आहेत, चांगली गोष्ट आहे, कोस्टल रोड झाला पाहिजे. कॉन्क्रिटायझेशन करताय, चांगली गोष्ट आहे, कॉन्क्रिटायझेशन करताय, केलं गेले पाहिजे. पण तेवढेच म्हणजे जगभरामध्ये जर कोणत्या गोष्टीवर जास्त भर दिला जातो तर एक हेल्थ हॉस्पिटल्स आणि हेल्थ सर्व्हिसेस ज्या दिल्या जातात स्टेटकडनं किंवा कॉर्पोरेशन्सकडनं, आणि दुसरं पब्लिक ट्रान्सपोर्ट. कारण की पब्लिक ट्रान्सपोर्ट सर्वच गोष्टीने तुम्हाला आवश्यक आहे आणि स-, अ, बहुतेक जगभरामध्ये ते सार्वजनिक, अ, सर्व्हिसेसला फार जास्त प्राधान्य दिलं जातं. युरोपमध्ये हजारो कोटी युरोस हे सबसिडी दिली जाते, अनेक देशांमध्ये दिली जाते, कारण ते तुमची कर्तव्य आहे की लोकांना ती सेवा दिली गेली पाहिजे. अनफॉर्च्युनेटली काही वर्षापासून मुंबई महानगरपालिकेने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर हे धोरण बदललं गेलं पाहिजे, कारण तुम्ही रस्ते किती आणाल, काय आणाल, पण लोकांची जी गरज आहे आणि तुमचं कर्तव्य आहे त्यांना देणं. कायदाही म्हणतोय, असंही नाही की मनाने करताय, कायदा आहे, कॉर्पोरेशन त्याच पद्धतीने दिलं गेलं पाहिजे. आणि पैसा नाही आहे का, तर पैसा आहे. आज तुम्ही जर बघितलं तर आज साधारणतः तुमच्याकडे दोन सव्वा दोन हजार बसेस कमी आहेत, कारण तुम्ही घेतलेल्या नाही आहेत. म्हणजे जर जसं जसं बसेस कमी होत गेल्या, दोनशे अडीचशे कोटी रुपये दर वर्षाला दिले असते विकत घ्यायला बसेस नवीन, दैनंदिन खर्चाला देत आहे कारण की ते दिले पाहिजेत, पण नवीन बसेससाठी सुद्धा तुम्ही दिले पाहिजेत, तुम्ही देऊ शकला असतात. आज मुंबई महानगरपालिकेचा एका वर्षाचा बजेट हे जवळपास पंचेचाळीस हजार कोटींचा आहे. म्हणजे एका वर्षामध्ये मुंबईकर जनतेवर वेगवेगळ्या कामांसाठी मुंबई महानगरपालिका पंचेचाळीस हजार कोटी खर्च करते. तर त्या बजेटमध्ये तुम्ही जर दरवर्षी अडीचशे तीनशे चारशे कोटी जर नवीन बसेस घेण्याकरिता प्रोव्हाइड करू शकत नाही का? तर आन्सर is सोप्याने इझी आहे, म्हणजे सहज शक्य आहे. मग का केलं जात नाही? तर कुठेतरी महानगरपालिकेने अवलंबलेलं जे धोरण आहे ते धोरण कारणीभूत आहे आणि हे धोरण बदललं गेलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही लोकांपर्यंत जातो. शेवटी या याचं नुकसान कोणाला होणार आहे? तर लोकांना, सामान्य नागरिकांना फटका बसणार आहे.
कारण लोकांना ही परवडणारी सेवा आहे. आजही म्हणजे एवढ्या बसेस कमी असताना देखील दिवसाला बत्तीस लाखाहून अधिक लोक बी एस टीने प्रवास करतात. जर तुम्ही व्यवस्थित बस सेवा राखली तर दुप्पट संख्येने लोक प्रवास करतील, प्रायव्हेट व्हेकल्स वापरणार नाहीत, प्रदूषणसुद्धा कमी होईल आणि लोकांना परवडणारी ही बेस्ट ही सातत्याने सेवा देईल लोकांना.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
हे कामगार नेते shashank rao होते. नक्कीच महानगरपालिकेने ही आपली उदासीनता बाजूला ठेवून याबाबत सकारात्मक पावलं उचलली पाहिजेत. जनजागृती होणं गरजेचं आहे. लोकांनी देखील याबाबतीत अवेअर राहणं गरजेचं आहे. या बी एस टीचा कुठेतरी अंत होऊ नये ही सर्वसामान्यांची नक्कीच भावना असणार आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.